स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीची आघाडी झाली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत नांदेडमध्ये आज वेगळे समीकरण पाहायला मिळत आहे. नांदेड जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत आता काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी या दोन पक्षांमध्ये आघाडी झाली आहे. या आघाडीची घोषणा आज काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने संयुक्त पत्रकार परिषद घेऊन करण्यात आली आहे. या दोन्ही पक्षाच्या आघाडीमुळे नांदेड जिल्ह्यातील राजकीय समीकरणे बदलण्याची आवश्यकता आहे. जातीवादी पक्षांना रोखण्यासाठी वंचित बहुजन आघाडी सोबत आपण आघाडी केल्याची माहिती काँग्रेसचे खासदार रवींद्र चव्हाण यांनी दिली. नांदेड जिल्ह्याची जनता येणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये सेक्युलर विचारसरणीच्या बाजूने उभी राहील व असा विश्वास खासदार रवींद्र चव्हाण यांनी व्यक्त केला.
आघाडीच्या बाबतीत काय सांगाल सर?
आज आपण
आज नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटी आणि वंचित बहुजन आघाडीची आम्ही प संयुक्त पत्रकार परिषद घेतली आणि नांदेड जिल्ह्यामध्ये जे होऊ घातलेल्या निवडणुका आहेत त्यामध्ये आम दोन्ही पक्षाच्या वतीने आघाडी करून या ठिकाणी लढवण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. त्याचबरोबर आमची जे महाविकास आघाडीचे घटक पक्ष आहेत तेही आमच्यासोबत या ठिकाणी राहतील आणि विश्वास आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये जातीवादी पक्षांना रोखण्यासाठी वंचित बहुजन आणि सर्व सेक्युलर विचारसरणीची लोकं एका जागी आली पाहिजे आणि एक चांगला निर्णय वंचित बहुजन आघाडीकडून या ठिकाणी आला आणि एक काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही दोघांनी मिळून हा विषय आपल्यासमोर मांडलेला आहे आणि निश्चितच मला विश्वास आहे की नांदेड जिल्ह्यातली जनता सेक्युलर विचारसरणीच्या बाजूने कौल देईल आणि येणाऱ्या ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत ते आम्ही सर्व ताकदीनिशी या ठिकाणी ल लढवणार आहोत.
ही आघाडी महापा महापालिकेपुरतीच आहे का?
ही आघाडी सर्वप्रथम फक्त जी आता जी नगरपालिका होणार आहे नांदेड जिल्ह्यामध्ये, ज्या नगरपालिका, नगरपरिषदा, नगरपंचायत होतील त्यामध्ये ही आघाडी राहील आणि याही पुढे ज्या पद्धतीने जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या आणि महापालिकेच्या निवडणुका जाहीर झालेल्या नाही आहेत त्यामध्ये आमची चर्चा त्यांच्याशी चर्चा चालू आहे, वाटाघाटी चालू आहे आणि निश्चितच त्याचाही पॉझिटिव्ह विचार आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
अगोदर काँग्रेस अगोदर काँग्रेस स्वबळावरच ल- लढवत होते, आता काँग्रेस कमी पडताना असं दिसत, कारण वंचित सोबत घेतले.
नाही नाही काँग्रेस कमी या ठिक नाही नाही काँग्रेस कमी पडत नाही आहे, कारण सेक्युलर विचारसरणीची लोकं या ठिकाणी आली पाहिजे, सर्वांना समान संधी या ठिकाणी मिळाली पाहिजे, या हेतूने आम्ही सर्वांनी एकत्र बसून हा निर्णय घेतलेला आहे.
यापूर्वी सुद्धा अशा म्हणजे झालेले आहेत, काँग्रेस आणि वंचितचं झालेलं आहे, म्हणजे जवळ आलेले आहेत आणि नंतर आणखी दूर गेले आहेत, म्हणजे झाली नाही.
नाही, पण आम्ही आता जे बसलेलो आहेत त्या ठिकाणी पॉझिटिव्ह विचार करूनच या ठिकाणी बसलेलो आहोत आणि निश्चितच तुम्ही विश्वास राखा की येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत ते आम्ही निश्चितच पॉझिटिव्ह विचारसरणीनेच पुढे जाणार.
तुम्ही बोलताना बोललात की बोललात की अगोदरची काँग्रेस वेगळी होती, कशी होती वेगळी?
आता आता अगोदर अगोदरची काँग्रेस होती म्हणजे अगोदरची मोठी नेते मंडळी होती. आता आम्ही या ठिकाणी जिल्ह्यावरची नेते मंडळी सगळी आहोत आणि ते पण फारुखभाई पण नाही. रोख रोख कुणाकडे आहे म्हणजे तो चव्हाणांचा निर्णय त्या ठिकाणी तो चव्हाण घेत होते आणि आताचा निर्णय आम्ही सर्व कार्यकर्ते मंडळी मिळून या ठिकाणी घेत आहोत.
महाविकास आघाडीच्या इतर घटक पक्षाशी चर्चा केली का? पक्ष
निश्चितच शिवसेना उद्धव ठाकरे साहेब असतील का राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेब असतील यांच्याशी यांच्याशी आमची चर्चा चालू आहे आणि निश्चितच तुम्ही विश्वास ठेवा, सकारात्मक निकाल या महाविकास आघाडी आणि वंचित आघाडीसोबत या ठिकाणी ज्या काही निवडणुका होतील त्याच्यामध्ये आपल्याला मिळेल.
जागा वाटपाचा तिढा कसं सोडवणार?
जागा वाटपाचा ठीक जे या आहे ते आम्ही बसून सर्व जे स्थानिक आमचे तालुका लेवलचे पदाधिकारी आहेत त्यांना अधिकार आम्ही दिलेले आहेत, त्यांना सर्व त्या ठिकाणी व्यवस्थित होईल.
वोटर लिस्ट को लेकर राहुल जी ने ऑब्जेक्शन जो लिया था, तो लोकल लेवल पे कुछ स्टडी हुई क्या इसमें?
किस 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 बारे में? बहुत ही, लेकिन अभी नांदेड़ जिले के जो वोटर लिस्ट है उसमें जो आंकड़ेवारी है जिला का कार्यालय की जो है शहर में ढाई हज़ार के करीब वो डबल नाम है, अभी भी कुछ उसके ऊपर चालू है. लेकिन अभी जो राहुल गांधी जी ने मुद्दा उठाया था वोट चोरी का, वो वाकई पूरे देश में राहुल गांधी ने जो वक्तव्य किया है कि उसके और उन्होंने सिद्ध भी करके बैठा है कि किस प्रकार वोट चोरी है, उसके ऊपर राहुल गांधी जो मुद्दा उठाया था एस I R K ऊपर, उसके ऊपर अभी निवडणूक आयोग काम कर रही है. मैं इतना ही कहना चाहता हूँ कि राहुल गांधी ने जो मुद्दा उठाया है वो मुद्दे के ऊपर ही निवडणूक आयोग झुक झुक गया है, तो अभी वो काम कर रहा है, तो निश्चितच आने वाले दिनों में उसके ऊपर रोक लगेगी ऐसा मुझे लगता है.
बहुजन हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशानुसार जिल्हा पातळीवर काँग्रेससोबत आघाडीचे अधिकार नांदेड जिल्ह्याला देण्यात आले होते. राज्य कमिटीच्या सोबत आणि त्यांच्या सूचनेनुसार वाटाघाटी झालेल्या आहेत. या वाटाघाटीनुसार आज वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस पक्ष या दोन पक्षाची येत्या स्थानिक स्वराज्य संस्थेमधल्या तेरा नगरपरिषद नगरपालिकेच्या ज्या निवडणुका आहेत याच्या युतीची आघाडीची घोषणा आज आम्ही समसमान सन्मानाच्या आधारावर करीत आहोत. या आघाडीची घोषणा करत असताना सामाजिक न्याय, वंचित आणि बहुजनांचं प्रतिनिधित्व वाढलं पाहिजे, ओबीसींवर गदा येऊ नये म्हणून जे आज ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी भूमिका मांडलेली आहे की ओबीसीच्या जागेवर ओबीसींना जागा दिली पाहिजे आणि दोन सप्टेंबरच्या जी आर जोपर्यंत कायद्यामध्ये आणि न्यायालयातून शिक्कामोर्तब होत नाही तोपर्यंत त्याला वगळून आपण खऱ्याखुऱ्या ओबीसींना आतापर्यंत प्रतिनिधित्व दिलं पाहिजे, ही भूमिका वंचित बहुजन आघाडीने हा प्रस्ताव मांडलेला आहे. त्या प्रस्तावाला काँग्रेसचे नेते आणि काँग्रेसचे प्रमुख खासदार रवींद्र चव्हाणजी आणि दोन्ही जिल्हाध्यक्ष आणि त्यांच्या प्रतिनिधींनी मान्यता दिली आणि तशी घोषणा आज केलेली आहे. येणाऱ्या तेरा नगर परिषद नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये धर्मांध आणि जातीवादी पक्षांना थारा मिळू नये, सेक्युलर विचारधारा, वंचित आणि बहुजनांचं प्रतिनिधित्व या तेरा नगर परिषदेमध्ये निवडून आणण्याचं एक कॉमन ध्येय ठेवून आम्ही येत्या दोन डिसेंबरच्या मतदान होईपर्यंत एक दिलानं या तेरा नगर परिषदेमध्ये ताकदीनं एकमेकाचे प्रतिनिधी जास्तीत जास्त निवडून आणण्यासाठी लक्ष समोर ठेवून काम करणार आहोत.
जिल्हा परिषद आणि नगर परि महानगरपालिकेसंदर्भामध्ये नाही का काय?
हा पहिला टप्पा आहे. दोन तारखेला निवडणूक, चार निकाल येणार आहे. एकत्रित आल्यानं काय निकाल येतो हे जनतेलाही, आम्हालाही आणि माध्यमांनाही कळणारच आहे. त्या अनुषंगानं निश्चितच येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत आणि महानगरपालिकेमध्ये सुद्धा आम्ही सोबत आलं पाहिजे याच्या वाटाघाटी आमच्या सुरू आहे. पण तूर्त आमची जी घोषणा आहे ती तेरा नगर परिषदेपुरती आहे आणि अपेक्षा करूया की वाटाघाटी जर सकारात्मक झाले, समसमान सन्मान जर राखला गेला तर निश्चितच जिल्हा परिषद महापालिकेसाठी स्वागतार्ह आहे.
जागा वाटप अजून झालेलं नाही. वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसच्या इतिहासात अनेक निवडणुकांमध्ये असं झालेलं आहे. पत्रकार परिषदा झाल्या आहेत, घोषणा झाल्या आहेत, मात्र जागा वाटपामध्ये फिसकटतं आणि त्यानंतर होत नाही युती. काय?
वंचित बहुजन आघाडीच्या स्थापनेपासून हा क्षण खूप ऐतिहासिक यामुळे आहे की वंचित बहुजन आघाडीच्या स्थापनेपासून पहिल्यांदा कोणत्या जिल्ह्यामध्ये काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीच्या युतीची घोषणा आज झालेली आहे. त्यामुळे ही घोषणा दोन डिसेंबरचं मतदान होईपर्यंत दोन्ही पक्ष राखतील याचा विश्वास आम्हा दोघांनाही आहे.
बरं, शेवटचा प्रश्न. यांनी सांगितलं की यांचे जे घटक पक्ष ते जर तयार असले ते सोबत घेतले, मग मग हे वंचितला हे मान्य आहे का?
बघा, काँग्रेसचा महाविकास आघाडी विधानसभेमध्ये होती. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महाविकास आघाडी म्हणून अशी कोणती घोषणा काँग्रेसकडून झालेली नाही. वडेट्टीवार साहेबांची घोषणा आहे की मुंबई स्वतंत्र लढणार आहोत आणि उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे म्हणतात की आम्ही एकत्रित लढणार आहोत. त्यामुळे यांच्यामधलं जे संभ्रम आहे त्याच्याशी आम्हाला काही कन्सर्न नाही आहे, पण आम्ही जिल्ह्याचा विषय आहे म्हणून राज्याच्या महाविकास आघाडीचे जे कन्सेप्ट आणि आघाडी होती, ते घटक पक्ष होते, ते जिल्ह्याच्या जे नवीन समीकरण आता स्थानिक स्वराज्य संस्थेचं घडतोय त्यामध्ये सध्या तूर्त आमच्या हिशोबानं दोन पक्षांनी जाहीर केलेलं आहे. पुढच्या वाटाघाटीमध्ये काय राहिलं तर आम्ही बघू.
महाविकास आघाडी सोबत आहे. हो.